सावित्रीबाई आणि ज्योतिराव या फुले दाम्पत्यानं प्रचंड सामाजिक रोषाला सामोरं जाऊन पुण्यातल्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. मुलगी शिकली प्रगती झाली हे वाक्य आता केवळ भिंती रंगवण्यापुरतं राहिलेलं नाही, तर अनेकांच्या म्हणजे कोट्यावधी लोकांच्या आयुष्यात या स्त्री शिक्षणानं खऱ्या अर्थानं रंग भरला. आज जवळपास प्रत्येक क्षेत्रात स्त्री आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवताना आपण पाहतो. म्हणजे शिक्षण असेल, उद्योग असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, सॉफ्टवेअर असेल, प्रशासन असेल, पोलीस दल असेल, ते अगदी लष्करापर्यंत सुद्धा आत्मविश्वासानं स्त्री आपली ओळख निर्माण करते. आणि म्हणूनच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना अभिवादन करत असताना केवळ पुतळ्याला हार घालणं, केवळ फ्लेक्स लावणं, केवळ मोबाईलवर शुभेच्छा देणं, केवळ जय जयकार करणं याच्या बरोबरीनं महत्वाचं आहे ते म्हणजे या सावित्रीच्या लेकीचा आदर आणि सन्मान करणं आणि तिला समजून घेणं. आणि शेणगोळे सहन करून ज्या सावित्रीबाई फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला, त्या पायावर आज आत्मविश्वासानं उभ्या राहणाऱ्या सावित्रीबाईंच्या लेकीच्या वाट्याला जेव्हा कौतुकाच्या आणि समजूतदारपणाच्या फुलांचा वर्षाव येईल ना, ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना खरी आदरांजली, खरी मानवंदना ठरेल.